माणसाचे विचार हेच माणसाला इतरांपेक्षा वेगळं किंवा महान बनवत असतात. ज्या लोकांना त्रास म्हणजे काय हे चांगल्या प्रकारे समजतं ते लोक दुसऱ्यांच्या त्रासाचं कारण मात्र कधीच बनत नाहीत. भावना या जर फक्त शब्दातून व्यक्त करता आल्या असत्या तर काही भावना या डोळ्यातून अश्रूंच्या रूपात बाहेर येण्याची कधीच गरजच भासली नसती. कोणत्याही गोष्टीच्या अतिआहारी जाण्यामुळे कुठेतरी माणूस हा स्वतःच्या आयुष्यातील आनंद हा कुठेतरी गमावत जात असतो. दुःखाचा डोंगर पार केल्याशिवाय माणसाला सुखाची हिरवळ बघायला मिळत नाही. वाद आणि संवाद यामध्ये खूप फरक असतो, कारण वाद करताना मी योग्य कसा आहे हे सांगितले जाते, तर संवादातून काय योग्य आहे हे सांगितले जाते. माणूस अडचणींना कधीच घाबरत नाही, तर माणूस तेव्हा घाबरतो जेव्हा त्याला वाटतं की आपली माणसं आपल्यापासून दूर होत आहेत. आपल्या जवळच्या माणसांसाठी धावपळीच्या वेळातून वेळ काढा, नाहीतर जेव्हा उद्या तुम्हाला वेळ मिळेल पण तेव्हा कदाचित तुमच्याजवळ माणसेच नसतील. ही परिस्थिती यायला नको म्हणून आपल्या माणसांसाठी थोडासा वेळ काढा. नात्यांपेक्षा जर तुम्हाला स्वतःचा मीपणा मोठा वाटत असेल तर अशा व्यक्तीने नाती कधीच बनवू नयेत, नाहीतर स्वतः दुःखी राहालच पण तुमच्याबरोबर राहणारी लोकही दुःखीच राहतील. स्वतःच्या हक्काच्या झोपडीचा मालक व्हा, पण कधीच कुणाच्या राजवाड्याचा गुलाम मात्र होऊ नका. देव कधीच म्हणत नाही की माझी पूजा करा किंवा मला माना. कदाचित देव हेच म्हणत असावा की माणसाशी माणसाप्रमाणे वागा, कारण माणसातच खरा देव आहे. देव कधीच शोधून कुणाला सापडत नाही, कारण देव आपल्या आसपास माणसातच असतो. काही लोकांचं वेडं वाकडं वागणं हा त्यांचा स्वभाव म्हणूनच ओळखला जातो, पण प्रत्येकाला ही सवलत मात्र नक्कीच नसते. जर नशिबात असेल तर आपल्या हातून निघून गेलेलंही पुन्हा आपल्याला मिळेल, पण जर नशिबात नसेल तर हातचेही कधी कधी निघून जातं. म्हणून जास्त अपेक्षा बाळगण्यापेक्षा जे काही आपल्या जवळ आहे ते चांगल्या प्रकारे सांभाळा. आपल्या आयुष्याविषयी जर तुम्हाला खूप तक्रारी असतील तर एकदा दवाखान्यात जाऊन पाहावं की शरीराचा पूर्ण खुळखुळा झाला असतानाही माणूस जगण्यासाठी किती धडपडत असतो. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.